amravati च्या अकोली रोडवरील साहूनगर परिसरात आज धार्मिकतेचा जागर अनुभवायला मिळाला. परिसरातील नागरिकांच्या सहभागातून हनुमंत जीर्णोद्धार आणि गणपती प्राणप्रतिष्ठा व कलशरोहण महोत्सव 2025 उत्साहात पार पडलं. विविध धार्मिक विधी आणि भक्तिपूर्ण वातावरणात हा कार्यक्रम संपन्न झाला.
2 एप्रिल 2025 रोजी साहूनगर, अकोली रोड, amravati येथे जय भोले मंडळ, ललिता कुरवाडे, बिजवे, अरुणा हांडे, अमोल चौधरी, सानपताई, गंगासिंग ठाकूर, गोविंद राऊत व परिसरातील नागरिकांच्या उपस्थितीत हनुमंत जीर्णोद्धार व प्राणप्रतिष्ठा महोत्सव उत्साहात पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात सकाळी 7 वाजता स्थापित देवतेच्या पूजनाने झाली. त्यानंतर अग्निस्थापना, नवग्रह पूजन, मूर्तीचा जलाधिवास व दशविधी स्नान पार पडले. दुपारी 12:30 वाजता हनुमंत मूर्तीची प्राणप्रतिष्ठा, महाअभिषेक, बलिदान व पुनराहुती यासारख्या विधी पार पडल्या. श्री राम सीताजी महाराज संकटमोचन हनुमान मंदिर, रविनगर यांच्या वतीने कलश पूजन आणि कलशारोहण सोहळा पार पडला. यावेळी हरिभक्त पारायण पांडुरंग कटारमल महाराज व त्यांच्या भजन मंडळाच्या सादरीकरणाने वातावरण भक्तिमय झाले. कार्यक्रमाची सांगता आरती आणि महाप्रसादाने झाली. परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून धर्मभावना जागवली.
धार्मिकतेचा सोहळा हा फक्त विधीपर नव्हता, तर संपूर्ण परिसरात एकतेचा, भक्तीचा आणि सकारात्मकतेचा संदेश देणारा ठरला. अशा उपक्रमामुळे समाजात आनंद, एकोपा आणि आध्यात्मिकता वृद्धिंगत होत असल्याची भावना प्रत्येकाच्या मनात उमटली.